माननीय अध्यक्ष महोदय, मी महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या विषयी बोलणार आहे. शेतकऱ्यांचा पीक विमा या योजनेखाली शेतकरी आमच्या बीड जिल्ह्यातून बराच वेळेस विमा भरतात, प्रत्येक वर्षी भरतात. 2020 ला शेतकऱ्यांनी विमा भरला. शेतकऱ्यांकडे अशी आर्थिक परिस्थिती, आमच्याकडे दुष्काळी जिल्हा असल्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती तेवढी चांगली नसते, तरी पण शेतकरी विमा भरतात आणि विम्याचे पैसे त्या शेतकऱ्यांना मिळत नाहीत. माझ्या शेजारच्या धाराशिव जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, त्यांना पैसे मिळाले, पण माझ्या जिल्ह्याला पैसे मिळाले नाहीत. याच्यासाठी शासनाने सदरील कंपनीला आदेश देऊन माझ्या जिल्ह्यातील लोकांना पैसे मिळायची व्यवस्था करून दिली पाहिजे. एवढंच नाही तर सन 2023-24 चा पण मागच्या वर्षी जो शेतकऱ्यांनी विमा भरलाय त्याचा सुद्धा अग्रिम pick vimal जो मागच्या वर्षी जो शेतकऱ्यांनी भरलाय त्याचा सुद्धा अग्रिम काही शेतकऱ्यांना मिळालाय, पण अग्रिम आणखी मिळाला नाही आणि अंतिम विमा पण आणखी शेतकऱ्याला मिळत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना हे पीक विमा देण्यासाठी शासनानं सदरील कंपनीला आदेशित करावे, आमच्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे. बीड जिल्ह्यातील पीक शेतकऱ्यांना पीक विमा मिळणं हे गरजेचं आहे. पीक विमा देण्यासाठी आपण कंपनीला आदेशित द्यावा ही विनंती.
Thank you.
Thank you.